सत्काराने भरवल्या महिला. प्रतिष्ठा महिला मंडळ व भाजपा महिला मोर्चातर्फे आयोजित नारीशक्ती वंदन व हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन भुसावळ येथील लोणारी हॉलमध्ये करण्यात आले होते. यावेळी तालुक्यातील सर्व CRP महिलांचा सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात उत्कृष्ट काम करणाऱ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस व आशा वर्कर यांचा पण सत्कार करून उपस्थित सर्व महिलांचा हळदी कुंकुवाचे वाण देण्यात आले. नेहमी शासनाने दिलेली कामे अत्यंत प्रामाणिकपणे करणारे व शासनाच्या योजना घराघरात पोहोचवणाऱ्या या महिलांचे योगदान महत्त्वाचे आहे, असे आमदार संजय सावकारे यांनी आपल्या भाषणात सांगून महिला करीत असलेल्या कामांचे कौतुक केले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेल्या सर्व योजना, त्यातच महिलांना करिता असलेल्या योजनांची माहिती उपस्थित महिलांना देण्यात आली. या कार्यक्रमात राहुल ठोसर यांनी उपस्थित महिलांना राज्य व केंद्र शासनाच्या वेगवेगळ्या योजनांची माहिती दिली व महिलांना उत्कृष्ट मार्गदर्शन केले. व्यासपीठावर आमदार संजय सावकारे, प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे, तालुका अध्यक्ष प्रशांत पाटील, शहराध्यक्ष युवराज लोणारी, संजय पाटील, परीक्षित बराटे, महिला मोर्चा जिल्हा अध्यक्षा रंजना पाटील कठोरा, पंच रोहिणी पाटील, मीना लोणारी, सोनल महाजन, प्रीतमा महाजन, दीपाली बराटे, माजी सभापती प्रीती पाटील, मनीषा पाटील, वंदना उन्हाळे, अनिता सपकाळे, रेखा सोनवणे, रेखा बोंडे, सारिका चव्हाण, बेलवाय सरपंच खाचने उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रतिष्ठा महिला मंडळाच्या अध्यक्षा रजनी सावकारे यांनी करीत इतक्या मोठ्या संख्येत महिला या कार्यक्रमात उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त केले. सूत्रसंचलन राजश्री देशमुख यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अनिता आंबेकर, सोनल महाजन, जयश्री चौधरी, वैशाली भगत, वैशाली सैतवाल, पल्लवी वारके, रंजना परदेशी यांनी प्रयत्न केले. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
नमस्कार. आज प्रतिष्ठा महिला मंडळ व BJP महिला मोर्चा याच्या संयुक्त विद्यमाने नारी शक्ती वंदन आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम अतिशय उत्साहात पार पडला. या कार्यक्रमामध्ये आम्ही केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या योजनांची माहिती दिली आणि आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांनी आपल्या देशासाठी ज्या प्रभावी योजना अंमलात आणल्या त्या संदर्भातील आम्ही सगळी त्यांना माहिती दिली. सशक्त नारी म्हणजे सशक्त देश ही संकल्पना कशा पद्धतीने आपल्या देशामध्ये राबवली जाते आहे आणि त्याच अनुषंगाने महिलांसाठी ज्या महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरण करण्यासाठी ज्या योजना राबवल्या जातात त्या योजनांची माहिती आम्ही दिली. त्याचबरोबरीने नारी शक्ती वंदन म्हणजे नारी शक्तींना वंदन करण्यासाठी आपल्या इथे महिला बचत गटाच्या माध्यमातून अतिशय सुंदर कार्य करणाऱ्या सगळ्या CRPंचा आम्ही इथे सत्कार समारोह साजरा केला, त्यांचा आम्ही सत्कार केला. त्याचबरोबरीने चांगलं कार्य करणाऱ्या आशा वर्कर, आशा सेविका, मदतनीस यांचा देखील आम्ही सत्कार केला आणि उपस्थित आमच्या हजारो महिलांचा आम्ही हळदी कुंकू आणि वाण देऊन त्यांचा यथोच्च सन्मान करण्याचा आम्ही प्रयत्न केला. या संपूर्ण कार्यक्रमामध्ये आम्ही महिलांना वेगवेगळ्या दृष्टिकोनातून मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केला. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून आपले भुसावळचे लोकप्रिय आमदार संजयजी सावकारे हे उपस्थित होते आणि त्यांनीही महिलांना अमूल्य असं मार्गदर्शन केलं आणि महिलांचं महत्त्व परिवारामध्येच नाही, समाजामध्येच नाही तर देशात काय आहे ते समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आणि महिला ही जर ठरवलं तर देशात क्रांती घडवू शकते या शब्दात त्यांनी महिलांच्या कार्याचं कौतुक देखील केलं आणि त्यांच्या हस्ते आम्ही काही CRPंचा आणि काही आशा सेविका, मदतनीस यांचा सत्कार केला आणि बाकीचे सत्कार आम्ही आमच्या उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केले. असा आमचा नारी शक्ती वंदन आणि हळदी कुंकूचा कार्यक्रम माझ्या प्रतिष्ठा महिला मंडळाच्या सगळ्या सदस्य आणि BJP महिला मोर्चा या सदस्यांनी मिळून उत्कृष्टपणे पार पाडला. धन्यवाद.